मित्रांनो नमस्कार. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी कुंभमेळ्याला सुरुवात झाली. हा कुंभमेळा यंदा तीर्थराज प्रयागराज उत्तर प्रदेशमध्ये भरलेला आहे. यंदाचा कुंभमेळा हा एकशे चौवेचाळीस वर्षांनी आलेला हा योग आहे. त्यामुळे या कुंभमेळ्याला खूपच महत्त्व प्राप्त झाले आहे. आणि या कुंभमेळ्यादरम्यान व्हायरल झालेली तरुणी ती म्हणजे monalisa. ही तरुणी व्हायरल झाली आणि तिचे व्हिडिओ अपलोड केले गेले आणि यातूनच ते ती खूप प्रसिद्ध झाली. त्यानंतर काही दिवसांनी तिच्या सुरक्षेसाठी घरच्यांनी तिला परत मध्य प्रदेश इंदोर तिच्या शहरामध्ये तिला घरी परत पाठवून दिले. आणि अशातच आता काही ठिकाणी ह्या चर्चेला उधाण आलेलं आहे आणि त्या चर्चा म्हणजेच आता monalisa ही लवकरच चित्रपटामध्ये झळकणार आहे आणि कारणही त्याचे तसेच आहे मित्रांनो. काहींच्या मते सुपरस्टार दबंग खान अर्थात सलमान खान यांनी काही दिवसापूर्वी मोनालिसाला monalisa हिला तिच्या गावी जाऊन भेट दिली आणि तिला काही गिफ्ट वगैरे दिले, त्यानंतर घर दिलं, कार दिल्या, अशा बातम्या प्रसार माध्यमामध्ये झळकू लागलेल्या आहेत मित्रांनो. नेमकं हे खरं आहे की खोटे आहे याचा अद्याप अजून उलगडा झालेला नाही, परंतु हे व्हिडिओ आणि चर्चा खूपच अशा व्हायरल झालेल्या आहेत. जर हे खरोखर सत्य असेल मित्रांनो तर नक्कीच ही मोनालिसासाठी खूपच चांगली संधी आहे की ती यानंतर आपल्याला चित्रपटामध्ये रुपेरी रुपेरी पडद्यावर दिसेल आणि तिच्या कुटुंबाला आर्थिक हातभारही देखील लागेल. आपण आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील बघितले होते की कोणीतरी पुढे येऊन या कुटुंबाला मदत करावी आणि सलमान खानने यामध्ये प्रथम क्रमांक घेतलेला आहे. तो स्वतः या monalisa हिच्या गावी गेलेला आहे आणि तिची भेट घेऊन तिला चित्रपटाची ऑफर देखील दिलेली आहे. असेच आता सध्याला चर्चा ही चालू आहे मोनालिसाबद्दल. तर सलमान खान असेल किंवा इतर बॉलिवूड बॉलिवूडमधील कलाकार असतील किंवा निर्माते असतील यांनी देखील पुढे यावे आणि मोनालिसाला पुढे येण्यासाठी मदत करावी आणि नक्कीच तिला चित्रपटासाठी तिची निवड करून तिला संधी द्यावी. यामुळे नक्कीच monalisa ला आपण लवकरच चित्रपटामध्ये देखील बघू आणि आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून monalisa ला monalisa हिला पुढील वाटचालीस खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिने जशी प्रेक्षकांची तिच्या व्हिडिओ मा च्याद्वारे जशी प्रेक्षकांची मने जिंकली, तसेच ती चित्रपटाद्वारे देखील प्रेक्षकांची मने जिंकेल अशीच आम्ही आशा करतो. आणि मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.